लेकिन ये साला कर क्या रहा है यहाँ पे?
रुको जरा, सबर करो.
काय नेमकं?
अगं, नेमकं चाललंय काय?
बाजार बघितला का? निस्ता भाव चढतायत.
रेशमे.
चला, आता तुमची दिवाळी करते.
रेशमे, दिवाळी तर नाही काढायची.
चला, घ्या आता किती साड्या घ्यायच्यात आपल्या नवीन द्वारकादास श्यामकुमार मध्ये, कारण की सेल म्हटलं तर फक्त द्वारकादास श्यामकुमारच. अहो आत्या, थांबा. 12 ऑक्टोबरला दुकानाच्या ओपनिंगला सोनाली कुलकर्णी पण येणार आहे.
पिक्चर मधली?
हा. पहिल्या 51 बायकांना फक्त 1 रुपयाला परकर भेटणार आहे. 2100ची धर्मावरम साडी खरेदी करा व एक मोफत मिळवा. 3000ची कडियाल आरीवर्क साडी फक्त 1390 रुपयाला. 1800ची लोटस पैठणी साडी फक्त 965 रुपयाला. 800ची नारायणपेठ साडी 575 रुपयाला. 700ची डिझायनर ब्लाऊज साडी फक्त 395 रुपयाला. फॅन्सी कुर्ती 1000ला पाच. 3000च्या खरेदीवरती रेमंडचा डबल साईज बेडशीट 2399चा 599 ला मिळणार. इथे तुम्हाला भेटणार पाहिजे तेवढ्या व्हरायटी.
तर मंडळी, डीएस मिलची नवीन शाखा सुरू झाली आहे, सर्जेपुरा रोड, वेदांत टावर, अहिल्यानगर.
दिवाळी धमाका, सण आनंदाचा, द्वारकादास श्यामकुमार, नाम ही काफी है.
लाभ स्वस्ताईचा.
चला.